होय पवनचे पप्पा,
काय म्हणते पवनची मम्मी, बोल की.
लग्नाच्या आधी दोन मिनिट बोल म्हणलं तर म्हणत होता मला लय अभ्यास आहे, लय अभ्यास आहे.
हा,
शेवटी आता काय गवताची गटुडी बांधली की का त्या गवटा गटुड्याने बांधून ठेवला का अभ्यास?
गवताच्या गटुड्यानं अभ्यास बांधून ठेवलाय असं तुला म्हणायचं का?
हा,
तसं काय नाही अर्पिता ग, आता मी आता पण अभ्यास करतोयच मी.
शेवटी शेतीच करावी लागली की.
शेती तर करायचीच, आपला छंद आवडता ते म्हणजे शेती आहे, बरोबर का? तसं पण काय नाही बरं का, पण काम हे करावंच लागतं लागतंय की ग.
खरं आहे.
आणि मग नाही काम केल्यावर कसं व्हायचं, बरोबर का? मला सांग, मी तुला फोनवर बोललो तू काय म्हणायची? मला लय काम आहे, मला लय काम आहे, बरोबर का?
मग कामच करते ना मी, मग आता पण कामच चालू आहे.
आता कुठं गेलं तुझं काम? काय असलं भाज्या तोडायचं काम करते अगं साधं, बरोबर का?
मग असलंच काम करत होती मी आधी पण.
काय तर तुरीच्या शेंगा तोडायला लागली, ती पण स्वतःला खायला. हा,
काही काला तोडू काय
विकायला तोडल्यावर पैसे होते नाही का अगं? लय भारी असतात शेंगा, कळालं का?
काय खाऊन तोडायला काय नडले काय मग खाऊन तोडायची.
काय म्हणली? पण आधी खायच्या म्हणावं, बरोबर का?
हं, मग खाऊन काय काय असं ते बघायचं.
अगं एवढं कसं तू पोटाच्या मागं लागली अर्पिता, कळ.
तुम्ही काय एवढं कामाच्या आरी पडलाय?
मग काय, मी किती दोन गाठोडे गवत काढले आतापर्यंत, कळालं का?
हो, लक्ष्मीच्या मागं लागू नका लय.
का बर, काय झालं?
लक्ष्मीच्या मागे लागून ये, अन्नाच्या मागं लागावं.
काय होतंय अन्नाच्या?
हम्म,
बर, तो म्हणते तर तसं करू आपण. बरं जाऊ दे, शेंगा किती तोडणार आहे आता खायला?
एक कडे भरून.
एक कढई भरून?
हम्म, तेवढे शिजवून खाणार आहे माझी मी एकटी, माझं बघतंय तेवढ्यात.
एका कढईत काय लागा किती खाते अगं अर्पिता मग तू?
आपला अख्खं घर जगून येईल त्यात.
बरं जाऊ दे, खात्याचा विषय नाही. अं, तुरी शेंगा तोडा लागली का आता?
होय.
बरं बरं, पाला तोड नको मग झालं हो.
हं, नाही तोडत बाय, अस्वल आहे ती पानावर.
पानावर अस्वल आहे ती का?
मग काय मला बघाय
अस्वल पानावर आहे?
अस्वल पानावर.
हा,
हा,
अस्वल पानावर आहे का पान अस्वलावर आहे?
अस्वल पानावर असंच आहे ना?
अस्वल पानावर.
पान अस्वलावर असते हो.
हा,
पान अस्वलावर असतंय का अस्वल पानावर असते?
अस्वल पानावर असते का अर्पिता?
होय, मग मी तसंच म्हणलं ना, तसंच म्हणलं ना मी.
तुला कधी समजायचं आ? काय तर चुकीचं बोलली होती का अर्पिता तू?
का काम करता करता काय तर हाणल्या गोळ्यामध्ये.
काय सांगावं ते आता तू, मला पण जरा वेगळं ऐकायला आलं म्हणून मी विचारलं.
बर बर, ये तुरी खायला.
तुरी खायच्या का तुरीच्या शेंगा खायच्या नेमक्या?
शेंगातली तुरी खायची.
शेंगातल्या तुरी खायच्या होय, मग गोड लागतं ते ना
हा होय.
असं म्हणते होय.
हम्म.
बर बर, दर माझ्याकडनं गिफ्ट तुला हो का अर्पिता, छान छान. Happy birthday.
तर बघा मित्रांनो, हे आहे आमचं गिफ्ट.
आवडला का नाही अर्पिता तुला गिफ्ट?
छान आहे.
एक नंबर आहे ना?
हम्म, मोठं करून आणू, मोठं करून आणू.
हा
लोक विकत आणते, ते आपल्याला फुकट मिळाले.
हा.